अकोला जिल्हा मातंग समाज एकीकृत समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आम्ही करत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या जे कर्ज प्रकरणं मंजूर झालेले आहेत, त्याला वाटप करण्यासाठी जी अट लावलेली आहे, एक नोकरदार वर्गातील जमीनदार व एक सातबारावाला जमीनदार अशी एक अट आहे. ती अट शिथिल करण्यात यावी, कारण कोणीही नोकरीवाला गॅरंटी घेण्यास तयार नाही आहे. त्या बदल्यात ज्या लाभार्थ्याला कर्ज मंजूर झालेले आहे, त्या लाभार्थ्याला त्या लाभार्थ्याचे घर किंवा त्याची संपत्ती हे तुमच्याकडे तारण ठेवली तर आम्हाला कोणती हरकत नाही, परंतु ही अट शिथिल झाली पाहिजे. त्यानंतर आमची दुसरी मागणी होती की शासकीय जमीन हे भूमिहीन लोकांना मिळाली पाहिजे, कारण त्यामध्ये जे लॉटरी पद्धत आहे, या लॉटरी पद्धतीमुळे खूप अडचणी निर्माण होत आहेत. म्हणून जो जमीन विकणाऱ्याचा प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव मंजूर करून ज्या कुटुंबाला त्याला जमीन द्यायची असेल त्यांना देण्याची ते संमती देण्यात यावी, ही मागणी आमची आहे. त्यानंतर परभणी येथे जे सोमवंशी कुटुंबावर अन्याय झालेला आहे आणि सूर्यवंशी सोमवंशीची हत्या झालेली आहे, त्या कुटुंबाला 1 कोटीची मदत आणि आर्थिक मदत दिल्यानंतर त्यांच्या घरातील एक माणूस नोकरीमध्ये घ्यावा, अशी आमची एक मागणी आहे. त्यानंतरची आमची तिसरी मागणी होती की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चे जे ऑफिस आहे, हे ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किंवा सामाजिक न्याय भवन इथे हलवण्यात यावे, अशा या मातंग समाज एकीकृत समितीच्या वतीने आम्ही मागण्या केलेल्या आहे. यासह विविध मागण्या आम्ही करत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आमची विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री न्याय द्या. या सदराखाली आम्ही धरणे आंदोलन करत आहे. जर आमचे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही छेडण्यात येईल.